कोण आलं? वंडाजी, वंडाजी बाबा आजा का नाही आले? जो आला.
जो आला त्याचं कौतुक.
<laughs> मगाशी मी त्याला म्हटलं वंदाजी येते, म्हणे मग बाबा आजा. म्हटलं बाबा आजा नाही येणार आहे. बाबाजा कुठे गेले? घरी आहे म्हणे. किती लागले काकू पैसे?
85 रुपये लागले.
85, 1.75 किलो म्हणे. ठीक आहे, चला, होऊन गेली आता, आता बारीक होऊन गेली आता. मोहरीचं झाड आहे हे, पिवळ्या रंगाचं असतं मला माहिती आहे, पण हे मोहरीचंच आहे एवढं नव्हतं माहिती.
मोहरी लागली ना बारीक.
लागली आहे?
हो.
कुठे?
दाखवतो थोड्या वेळाने.
याच्यात?
त्याच्या फुलात नसते का?
मग?
त्याच्या शेंगांसारखं आलंय ना.
शेंगा कुठे आहेत पण?
बघ, शेंगा लटकले.
काय माहिती, मला नाही दिसत आहे.
थांब, थोड्या वेळाने दाखवतो तुला.
बघावं लागेल.
तेच सेम झाड इथे पण येतंय मोहरीचं.
हे का? हे इकडचं?
छोटं छोटं जमिनीजवळ.
चांगलं आहे बाबा, तू पाहून आलाय शेतात जाऊन म्हणून तुला माहिती आहे. मागे होतं एक टमाट्याचं.
आता ऊन आपण यावेळेस पावसाळ्यात काय करू?
शेती करू काय करायची का पण सगळं सोडून देऊ, शेती करायला लागू.
एवढी जागा आहे ना आपला पट्टा. टमाटा लावून देऊ एक.
हिरवी मिरची लाव.
टमाटा, हिरवी मिरची, कोथिंबीर.
कोथिंबीर नको, बच बच येते ती नाही रे.
गिलके तर लावणारच आहे मी.
तुला काय ते वायपर असं ठेवलंय, कोणी नेलं म्हणजे?
म्हणजे वायपर ठेवलं नाही आहे, झाडाला सपोर्ट लावलाय तो.
हो ना, काय झालंय, गायींनी खाऊन खाऊन सगळं या साईडला आलं. आणि पा, कोणीतरी आमच्या घरचे फुलं घेऊन जात आहे बघा. आता ही एक कळी, दोन कळी, ही तिसरी, ही चौथी, आता हे चार कळ्या दिसतात ते आपल्याला. सकाळी बघायला ना एखाद दुसरंच फुल येतं, कोण नाही तर आपल्याला कळतच नाही दार बंद असलं की. चला वा पुढे. दूध ठेवलं होतं, मुगाची डाळ केली आहे आणि भोपळ्याच्या दशम्या आणि पोळ्या, असा स्वयंपाक तयार आहे. चल रे बाई, जल्दी आ जा ऊपर. हाँ, गिर गया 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 गया.
काय जे आजोबाला फेऱ्या टाकतो का रे? का बरं गोल गोल फिरतोय? हा, आज आले आमच्याकडे वंदना काकू. त्यामुळे वंदना आजी आली ना, वंदना आजी, वंदना आजी आली आज हळद कुटायला. कुठून आल्या का हळद? दळून आणली का? ए नको रे, ए नको रे, ए ए नको रे.
आता शंभूचा करायचा का म्हणा? शंभूचा
आत्या पण आहे.
शंभूसाठी बघा, आम्ही ABCDचा तोंडपाठ झालीये. ए, ए.
मी नाही बंद केला, आप्पाने बंद.
आता झोपायचंय तुला म्हणून बंद केलाय. आता बॅट बॉल खेळू नको. शंभूसाठी आम्ही बघा हे आणलेलं आहे, मराठी मुळाक्षरे आणि इंग्लिशचं अल्फाबेट्स. तर आपलं इंग्लिशचं सगळं पाठ आहे. शंभू, मगरीचं कुठे? दाखव पटकन, दाखव ना शाण्या. ए, काय येत नाही त्याला, मराठीचं अजून येत नाही, शिकवावं लागणार आहे हळूहळू.
काय दाखवणार मी?
ये ना मग, ये तू, मला बोलवते तिथे उभी राहून. हे पा, शंभू आणि शंभूचा मित्र अभि. अरे वा, मार मार मार, पकड, ठेव अभि, बॉल खाली ठेव, ठेव खाली, मार जोरात मार. ये, अरे वा. शंभू, तू तुझा बॉल घे. शंभू, तुझा बॉल कुठे? हा, मारा, जाऊ द्या, ज्या बॉलला मारता येईल त्या बॉलला मारा सध्या. <laughs> दूर दूर मारतात ते, आपल्याला पळायला लावतात. शंभू, जा बॉल घेऊन ये तुझा पण. हा, खाली ठेव अभि. थांबा, गाड्या येतात ते. ठेवा बॉल खाली ठेवा.
इकडे इकडे.
अरे बाई.
अभि.
बरं जाऊ दे, जसं खेळायचंय तसं खेळू दे. काय ग, बॉल खेळू? तू चल ना तिकडे, तू चल तिकडे, चल तिकडे, इथेच खेळायचंय. माझी तू आवाज देऊन देऊन बोलवलं. ताई, हा कोणाला आवाज देते? बॉल घेऊन जाऊ का मम्मी? थांबू? बर बर, थांबली आहे, ये लवकर. हा हो, मम्मीला सांग चल शंभूकडे, सांग शंभूकडे चल. हा घे तुला, तू मारतेस का? बर मार मार, मारला का? अरे वा, हो टाकते ना ग बाई, घे ग, मारते ना. घे मार मार जोरात. वा, गटारीत जाऊ नको देऊ. घेऊ. मार शंभू मार. आधी शंभू आणि आभा, शंभू आणि अभि खेळत होते, आता आभा ऍड झाली आहे आमच्यात. आभाचा बॉल आहे, तिला आणलं मग मी की ये इकडे खेळायला. आभा बॉल मार लवकर मार. अगं किकरी मारायची, बॅट मारायची. ये डान्स करा, डान्स करा. ये अरे वा. आप्पा आणि मी आम्ही दोघं जण थांबले पोरांना घेऊन. खेळा.
मजा येते मात्र आज. कधी नव्हे हे एवढं तिघं पोरं सोबत आले, नाही तर जो तो आपला आपला खेळतो, नाही तर टीव्हीच पाहत राहतात हे सगळेच्या सगळे. अरे वा, आप्पा आणि मी केव्हाच आम्ही तिघं पोरं सांभाळून राहिलोय. खेळाडू जास्त होऊन गेले आणि काय म्हणतात ते विकेट किपर जे म्हणतात ते कमी होऊन गेले. ते आम्ही दोघंच आहेत. खेळाडू जास्त होऊन गेले आमच्याकडे. हो हो, चला हे पोरं खेळताय, मी आली जरा दिवा लावून. मजा आली. मी म्हटलं की नाही की बॉलर जास्त होऊन गेले आणि फिल्डिंग करणारे दोनच जण, मी आणि आप्पा, आम्ही दोघंच जण फिल्डिंग करत होतो आणि तीन पोरं तीन बॅट तीन बॉलशी खेळत होते. चला म्हटलं दिवा लावून घेऊ आता. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, रघुनायकाची सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला लोक वर्णिती तिन्ही, उपेक्षू नको रामदासाभिमानी. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. अंबे एक करी उदासन करी, भक्तासी हाती धरी, विघ्ने दूर करी स्वधर्मोदरी, दारिद्र्य माझे हरी. चित्ती मूर्ती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला दिवा लावून झालाय. खेळून खेळून अक्षरशः घाम यायला लागलाय. आता तुळशी जवळचा दिवा लावते. चला दिवा लावून झालाय.
चला.
हे बा, पोरांसाठी आऊ आणलाय. शंभू, हे घे तुझ्यासाठी आऊ. हे घे आऊ घे. हा अभि, हे घे तुझ्यासाठी, खाऊन घे. आबा, हे तुझ्यासाठी. हा हे घे प्रभा. अगं घे ग, लहान आहे ते, त्याला काय. घे तुझ्यासाठी पण. मग काय व्यायाम होईल आपला. मार शंभू. तर बॅटच उलटी धरतोय.
बॉल खाली ठेवा.
हा छान होतं का? बर. शंभूला नेतो का तुझ्या घरी? हा हा हो म्हणे, हा म्हणे, हा.
म्हणतो रे. हा का नाही?
हा हा आजी काय
खेळा बॅट बॉल.
ती मला सांगायला आली माई छान आहे. कॅडबरी दिली ना मी सगळ्यांना, ते सांगायला आली माई छान म्हणून. हो बाई, आज येतात ते.
याला बूट घालून
काही नाही, तो एकटा तसा खेळतोय केव्हाचा.
हो हो, बोलू शंभूला. ये रे शंभू.
येत आहे आजोबा, येत आहे.
हा पा, आमचा परिवार उत्साहात असतो. आता पप्पा गेले, आतापर्यंत आम्ही दोघं होतो, मी बसून घेतलंय. बाबा घ्या म्हणे. हा बाबा, बॉल टाका बाबा.
बाबावरती प्रेम आलाय.
हा मारा. हा बाबा, तुम्ही बॅटिंग करा बाबा. बरं, बाबा बॉलिंग करतील का? शंभूने अजून पाहिलं नाही बरं. शंभूने जर पाहिलं तर शंभूला जीवावर येईल का आपले. आजा बघ, आजा बघ, आजा बघ, बॉल टाकताय. हो बाबा, बाजूला वा, गाडी आली म्हणे.
आप्पा फेक, आप्पा याला बॉल फेक रे. आप्पा याला.
बघा कसे आनंद होतो लहान पोरांना.
आणि मी फेकतो शंभू तुला.
अरे आप्पा.
अरे आजी नाही खेळते.
मी फेकतो.
भाऊ काय त्याचं रडणं. आजी आली ना आता. अरे आता आजी आली बॉल टाकायला, सगळे सज्ज झाले बघा. चला चल ग आबा. अगं बॉल दे ना ग प्रभा, तिला बॉल दे. हो ते पण बाबा आले. बॉल मार जा, बॉल मार तू जा. शंभू बॉल मार ना.
जोरात होतं ते बरं आहे, खटके तरी इथं थांबलं.
काय झालं भाऊ?
दादू,
कडे घेऊ. थकला का? खेळा, खेळा. असं नाही. सगळे मित्र आले तुझे बघ. काय काय काय.
दमला असेल तो आता, केव्हाच कुदतोय.
बॉल टाका.
कडे घ्या.
कडे घ्या. थांब, मी घेते, मी घेते.
बॉल हम्म.
फेकताय बाबा. आपला बॉल कुठे गुलाबी? अरे गुलाबी कुठे? हो बाबा, पाहताय ना.
हा, सापडला. हा, मार. पट्टा मारला. हा.
हो, कॅच कॅच. घे तू, घे तू, घे.
याने मार, याने मार.
अरे हे घे.
हम्म.
तिकडे फेक दीदीकडे फेक.
आईला, आईला, आईला दे.
आईकडे दे. आई, आई ती बघ समोर आई आहे. घे आई
घे का आई.
शंभूचं काही चित्त नाही आता खेळणं.
चला खेळा पटापट.
हा, मार जोरात मार.
हा.
बघतो कसं आजोबा.
मार मार मार.
हम्म.
हे बॉल फेकते, फेक.
हा बरोबर. आता हा आपला बॉल सोडून दिला आणि त्याचा बॉल गेला.
हा आपला बॉल आहे पिंक कलर. हा आभाचा आहे. हा खेळ. अरे तो अभिचा आहे.
हा, देतोय त्याला, देतोय.
हा आपला आहे. हा हा ये अभि, तू घे. हा बस तू आपला घे आपला. हा आभाचा पण
भांडणं करते नसते.
करतील.
अरे थोडे मोठे होते आणखी मजा येते. प्रत्येकाच्या घरी भरपूर आहेत तरी पण दुसऱ्यासाठी ते बनणार.
हा
मारतो मारतो.
मारता येतं म्हणजे बॅटला बरोबर, बॉलला व्यवस्थित मारताय बॅट. शंभू आपला बॉल आण बेटा. आपला भाऊ बिना चपलेचा आहे सगळ्यांमध्ये. आता दिव्यांश पण आलेला आहे खेळता खेळता. चौथा मेंबर ऍड झालाय आता.
घरी जाऊ दे मध्ये लागला.
बाय बाय करा शंभू, बाय कर.
हो, बाय बाय. चला चला सगळ्यांनी चला घरी. शंभू बाय कर.
अ शंभू, बाय कर सगळ्यांना.
शंभू बाय कर. चला म्हणा घरी. शंभू दमून गेला आमचा.
हम्म, चला घरी.
नाही पण आहे मग बाय काय करते
फेक बाई.
बघ ग.
जा तू आणि जा आता जा तू घेऊन ये. हा, सोडून या तिला. त्या पप्पाला सोडायला तयार नाही ती. घरी सोडायला चालले पप्पा तिला.
गाईस, तुम्ही काल व्हिडिओमध्ये बघितलं की शंभू, अभि, आभा, दिव्यांश चारी जण खूप मस्त खेळले पोरं. खूप छान वाटलं त्यांच्याबरोबर. आम्ही पण खेळत होतो, आम्ही पण दमून गेलो, मात्र त्यांची एनर्जी राहते. आभा पप्पाच्या मागे इतकी लागली होती की शेवटी तर तिला घरी सोडायला गेले की बाबा तुम्ही पण चला. सो मजा येते. सकाळी वंदना काकू येऊन गेल्या, दुपारी त्या घरी गेल्या. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.